राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांच्या मागणीची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दखल घेतली आहे. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या विधानावर स्पष्टीकरणाची मागणी करण्यात आली आहे. तर मुस्लिम समाजाकडून सलीम सारंग यांना पाठिंबा देण्यात आलाय. राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांनी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या मुस्लिम विरोधी विधानाचा तीव्र निषेध करत पक्षाकडे कारवाईची मागणी केली होती. त्यांच्या या ठाम भूमिकेची अखेर पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दखल घेतली असून त्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडून स्पष्टीकरण मागणार असल्याचं स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राष्ट्रवादी congress ही शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारी धर्मनिरपेक्ष पार्टी आहे. कोणत्याही धर्माविरोधात बोलणं पक्षाच्या तत्वधारेचा विरोधात आहे. आमदार संग्राम जगताप यांनी नेमकं काय आणि का बोलले हे मी त्यांच्याकडून विचारणार आहे. या वक्तव्यानंतर सलीम सारंग यांच्या मागणीची दखल पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं स्पष्ट झाले. तर त्यांच्या या निर्णायक भूमिकेमुळे मुस्लिम समाजातील अनेक नागरिकांनी सलीम सारंग यांना शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या नेतृत्व गुणाची प्रशंसा केली आहे. सामाजिक आणि धार्मिक संघटनांनी सलीम सारंग यांचं कौतुक केलं असून त्यांना समाजाच्या न्यायासाठी उभा राहणारा खरा नेता म्हणून गौरवलंय. सोशल मीडियावरही त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. त्यांच्या या ठाम आणि निर्भीड भूमिकेमुळे त्यांची राजकीय प्रतिमा अधिक बळकट झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संपूर्ण प्रकरणामुळे राष्ट्रवादी congress अजित पवार गटात निर्माण झालेला अंतर्गत मतभेदाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. त्यामुळे आता पक्ष अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याबाबत कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24.